बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अर्धा किलो मटणाची रेसिपी दाखवणार आहे, भाजी आणि सुक्कं फ्राय. हे अर्धा किलो आणि पावशेर मटण आहे, 3 पावशेर मटणाची. एक कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून झाल्यावरती त्याच्यामध्ये धुतलेलं मटण घालायचं. हे चांगलं परतून घेऊया. एक जीव करायचा ह्याचा, चांगलं मिक्स होईपर्यंत परतायचं आहे हे. आता ह्याच्यावरती स्वच्छ धुतलेली एक प्लेट ठेवायची आणि त्याच्यामध्ये पाणी वाटायचं. ग्लासभर पाणी टाकले मी त्याच्यामध्ये. हे पाणी वाफळलं की हे पाणी परत मटणामध्ये टाकायचं आहे आपण. असं 2-3 वेळा टाकायचं पाणी आणि मग कुकरचं झाकण लावून द्यायचं. पाणी गरम झालेलं आहे, आता हे मटणामध्ये वतूया आपण आणि मटण एकदा एक जीव करून घ्यायचं आहे परत. अजून एक ग्लास पाणी घालणार आहे मी त्यात. हा वाटणाला मसाला आहे, मूठभर कोथिंबीर, एक कांदा, एक वाटी खोबरं, मूठभर लसूण आणि 1 इंच अद्रक. ह्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ आहे, धने आहे आणि तीळ आहे. हे सगळं एकत्र करून ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मटणाला 2 ग्लास लागले मला पाणी, 2 ग्लास पाणी घालून झालेलं आहे. आता आपण झाकण लावणार आहोत ह्याचं आणि झाकण लावून मटणाच्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या. मटण अगदी व्यवस्थित शिजतं. आता भाजीला लागणारे मसाले, हा काळा मसाला आहे, हा गरम मसाला पावडर आहे, हा मटण मसाला आहे, हा कांदा मसाला, रवीचा कांदा मसाला आहे, खूप टेस्टी लागतो हा आणि छान आहे खूप, तरी वगैरे मस्त येते. ही लाल मिरची पावडर आहे, हळद आणि मीठ, चवीनुसार सगळ्या गोष्टी ॲड करायच्या त्याच्यामध्ये. हे सगळं एकत्र करून आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. गरम आहे तवा, थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये याचं वाटण करून घ्यायचं आहे एकदम. ह्याच्यामध्ये आपण एक सुकी फ्राय बनवणार आहे आणि रस्सा बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. आणि खायचं कशाशी बरोबर हे पण मी दाखवते तुम्हाला, कशाबरोबर जास्त टेस्ट लागते.
कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जसं लागेल तसं तेल घाला तुम्ही. आम्हाला तेल जास्त लागतं. 4 चमचे तेल घातलंय मी कढईमध्ये. मसाला मी वाटून घेतलेला आहे बारीक. आता याच्यात आपल्याला 2 भाज्या करायच्या आहेत, एक सुक्कं करायचं आहे आणि एक रस्सा करायचा आहे. तर दोन्हीला एवढा मसाला पुरेसा आहे. तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये मसाला घालू आपण आता. काळा मसाला, हे गरम मसाला पावडर, हा मटन मसाला आणि हा कांदा मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ. जेवढं लागेल तेवढंच घाला, जास्त घालू नका. हे एक जीव करून घ्यायचं आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटूसपर्यंत एक जीव करायचं आहे. अशी लागते ना सुकी फ्राय झणझणीत मस्त एकदम, आहा एक नंबर लागते. एकदा बनवून बघा, सारखं बनवणार तुम्ही. मटण झालेलं आहे आपलं, बघू आपण कसं शिजलेलं आहे ते. ओहो हो, वा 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 वा, या एकदम सुंदर, आहा हा एकदम सुंदर. चला या इकडे कॅमेरामॅन. तर हे मटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे, ठीक आहे. तुम्हाला रश्श्याला ठेवायचं असेल तुम्ही ठेवू शकता आणि नसेल ठेवायचं तर नका ठेवू. ओके
ओके.
वा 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 वा.
रस्सा नाही करायचं का?
रस्स्यातलं कोण खातंय रे? मलाच एकटीला अर्धा किलो मटण लागतं. पोराला आणि नवऱ्याला एक एक तुकडाच देते मी ह्यातला. बघा
मग व्हिडिओ कट झाला तिथं.
आता मस्त असं परतून घ्यायचं, एक नंबर. हा हा हा, हे बघा
अरे अरे अरे, खतरनाक.
बघा, गॅस वाढवू थोडासा. हा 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 हा, हे एक जीव होतं चांगलं.
क्या बोलले?
एक बार खाएंगे तो बार बार बनाएंगे. वा वा, मीठ वगैरे अगदी एक नंबर पडलेलं आहे, व्यवस्थित आहे सगळं. मैत्रिणींनो, रश्श्यासाठी तेल घालून घेऊया आपण. इथं पण मी 4 पळी तेल घालणार आहे. ठीक आहे. बघा, हा राहिलेला मसाला आहे ना, आपण ह्याच्यामध्ये भाजीला टाकून घेऊया. आम्हाला रश्श्यातलं मटण आवडत नाही, सुकी फ्रायच खातो आम्ही. त्याला जो मसाला घातलेला तोच ह्याच्यात पण घालतोय. ठीक आहे. तुम्हाला तिखट कसं लागतंय त्याप्रमाणे तुम्ही घाला. मसाला चांगला परतला की त्याच्यामध्ये हा मटण शिजवलेला पिवळा रस्सा घालायचा आहे आपल्याला. ठीक आहे. आणि ते एक जीव करून घ्यायचं आहे चांगलं. आवाज कमी येत असणार आहे थोडासा, पहिलाच ब्लॉग बनवते मी आज. तुम्हाला दुसरी व्हिडिओ बघायची असेल तर मला मेसेज करा सगळ्यांनी, त्यावेळेस मी साऊंड लावेल. बघा मैत्रिणींनो, रस्सा झालेला आहे असा. हे बघा, हा रस्सा, ही सुकी फ्राय, आणि ह्याच्याबरोबर आपण काय खाणार आहे तुम्हाला दाखवते मी. इतकं टेस्टी लागतं ना ते, तुम्ही भाकरी चपाती किती खाल्ली ना तरी तुम्हाला ती टेस्ट येणार नाही. बघा मी दाखवते तुम्हाला. तू बंद कर जरा वेळ. लिंबू आणि कांदा. उकळी उकळी. सर मी ताट करते.
लिंबू, कांदा आणि हो हो हो, ही आपली सुकी फ्राय. ओके, या तुम्हाला दाखवते ह्याच्याबरोबर खायचं काय. नो, तर मैत्रिणींनो, आपल्याला खायचंय मटणासोबत हा बुरून. हा एक नंबर लागतो, तुम्ही टेस्ट करून बघा. Okay, bye.